नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट रिझल्ट अजून लागायचा आहे आणि दिल्लीला प्रोटेस्ट सुरू झाली आहे SSC एक्झामबद्दल. कदाचित सरकारला आपल्याकडून काय पाहिजे आहे हेच नेमकं कळत नाही आहे. चला तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आज आपण एक असा टॉपिक घेऊन आलो आहोत ज्याबद्दल प्रत्येक टेट उमेदवाराला उत्सुकता आहे. मेरिट लिस्ट कशी तयार होते आणि यावर्षी त्यात काय बदल होणार आहे. बऱ्याच जणांना वाटतं मेरिट लिस्ट फक्त मार्क्सवरून तयार होते, पण खरी प्रोसेस खूप कॉम्प्लेक्स आहे. त्यात normalization, category ratio, tie breaking rules, seat availability हे सगळं महत्त्वाचं असतं. आणि यावर्षी 2025मध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे. म्हणून आज आपण स्टेप बाय स्टेप पाहू मेरिट लिस्ट कशी तयार होते आणि कोणते हिडन फॅक्टर्स तुमच्या रँकवर परिणाम करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे ज्या सिलेक्शनमध्ये मदत करतील. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आता बोलूया आपण आपल्या आजच्या पहिल्या टॉपिकबद्दल, जे की आहे टेट मेरिट लिस्ट म्हणजे काय. टेट एक्झामनंतर गव्हर्नमेंटला एक फायनल लिस्ट तयार करायची असते ज्यावरून अपॉइंटमेंट्स होतील. ही लिस्ट म्हणजेच मेरिट लिस्ट. पण ही फक्त मार्क्सवर नाही ठरत, तर रूल्स आणि रेशिओवर ठरत असतं. फॉर एक्झाम्पल, 2000 वॅकन्सीज आहेत पण 5000 कॅन्डिडेट्स आहेत. सगळी 80+ मार्क्स घेऊन आले तर प्रायोरिटी कशी ठरवायची? तर त्यासाठी रूल्स लागतात. आता बोलूया topic number 2, merit list तयार करण्याची प्रोसेस. मेरिट लिस्ट तयार करण्यासाठी काही स्टेप फॉलो होतात, जसे की स्टेप 1, रॉ मार्क्स आणि normalization. TET online exam multiple शिफ्ट्समध्ये होते. सगळ्यांना समान लेवल मिळावा म्हणून नॉर्मलायझेशन लागू होतो. त्यामुळे तुमचे फायनल मार्क्स हे रॉ मार्क्स नाही तर नॉर्मलायझेशन मार्क असतात. आता बोलूया स्टेप 2बद्दल, reservation and category wise ratio. Government reservation policy apply करते. SC, ST, OBC, EWS आणि PH category wise cut off तयार होतो. वुमन रिझर्वेशनसाठी स्पेशल कट ऑफ असतो आणि टोटल सीट्समध्ये प्रपोर्शन मेंटेन करावं लागतं. आता बोलूया स्टेप 3बद्दल, कट ऑफ कॅल्क्युलेशन. प्रत्येक कॅटेगरीसाठी वेगळा कट ऑफ लागतो. हायर स्कोअर असणारे टॉपवर येतात, पण टाय ब्रेकिंग रूल्स वापरले जातात, जे आपण पुढे बघूया. आता बोलूया स्टेप 4बद्दल, final merit generation. District wise, category wise, gender wise final list तयार होते. पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन झाल्यावर ही लिस्ट स्कूल अलॉटमेंटसाठी यूज केली जाते. आता बोलूया आजच्या टॉपिक 3बद्दल, नॉर्मलायझेशनचा रोल.
नॉर्मलायझेशनमुळे तुमचं सिलेक्शन ठरतो. फॉर एक्झाम्पल, शिफ्ट 1 इझी होती, शिफ्ट 2 टफ होती. जर रॉ मार्क्स पाहिले तर शिफ्ट 1चे कॅन्डिडेट्स टॉपवर येतील, पण नॉर्मलायझेशन केल्यावर डिफिकल्टी लेवल कम्पेन्सेट होतो. या प्रोसेसमुळे काही कॅन्डिडेट्सचे मार्क्स वाढतात, काहींचे कमी होतात, म्हणून तुमचा फायनल स्कोअर वेगळा असतो. आता बोलूया टॉपिक नंबर 4बद्दल, Category wise rules plus reservation logic. Maharashtra government पॉलिसीनुसार category wise reservation, जसे की SC 13%, ST 7%, OBC 19% आणि EWS 10%, या कोटानुसार लिस्ट तयार होते. जर एखाद्या कॅटेगरीमध्ये कमी उमेदवार असतील तर वॅकन्सी इतर कॅटेगरीला शिफ्ट होते. आता वुमन रिझर्वेशनबद्दल बोलायचं म्हटलं तर प्रत्येक कॅटेगरीमध्ये महिलांसाठी 30% सीट रिझर्व असतात. आता बोलूया टॉपिक नंबर 5बद्दल, expected changes in 2025. यावर्षी शक्य बदलबद्दल बोलूया. टाय ब्रेकिंग रूल्स स्ट्रिक्ट होणार, म्हणजे सेम मार्क्स असणाऱ्यांना डेट ऑफ बर्थ, TET किंवा CTET marks, degree पर्सेंटेजवरून priority दिली जाईल. Normalization फॉर्म्युला अपडेट होऊ शकतो. पवित्र पोर्टलवर real time vacancy update system येऊ शकतो. EWS verification strict होणार आहे, म्हणजे डॉक्युमेंट्स परफेक्ट नसतील तर रिजेक्शन हमखास होण्याचे चान्सेस आहेत. म्हणून तुमचे डॉक्युमेंट्स परफेक्ट आहेत की नाही याची खात्री करावी. आता बोलूया टॉपिक नंबर 6बद्दल, जो की आहे टाय ब्रेकिंग रूल्स. आता बोलूया टाय ब्रेकिंग रूल्सबद्दल. जर दोन कॅन्डिडेट्सचे मार्क्स सेम असतील तर ज्याचा डेट ऑफ बर्थ जुना असेल तो टॉपवर येणार. त्याचा डेट ऑफ बर्थ सेम असेल तर TET CET marks तर TET CET marks same असेल तर ग्रॅज्युएशनच्या पर्सेंटेजवर सिलेक्शन ठरवण्यात येणार. हे रूल्स तुमच्या मेरिट पोझिशनवर फरक पडतात. आता बोलूया की तुम्ही आता काय करू शकता. डॉक्युमेंट्स तयार ठेवा, जसे की caste validity, degree certificate, TET किंवा CTET certificate. Portal रजिस्ट्रेशनसाठी तयार राहा आणि अपलोड टायमिंग बिलकुल चुकवू नका. रुमर्सवर विश्वास ठेवू नका, फक्त ऑफिशियल अपडेट फॉलो करा. मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेल की मेरिट लिस्ट कशी तयार होते आणि 2025मध्ये काय चेंजेस होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या टेट ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्की पाठवा. Comment करा, तुमच्या मते यावर्षी कोणते बदल होऊ शकतात. सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कट ऑफ कसा ठरतो हा मोठा टॉपिक डिटेलमध्ये बघणार आहोत. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.